नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, बऱ्यापैकी बागांची हार्वेस्टिंग चालू झाली आहे आणि जवळजवळ 30, 35, 40% हार्वेस्टिंग झालेलं आहे. फक्त 50 ते 60% माल अद्याप झाडावरती आहे. आणि माल खाली झाल्यानंतर पोस्ट हार्वेस्ट म्हणजे माल खाली झाल्यानंतर, काढणी झाल्यानंतर आपल्या द्राक्ष बागेची काय काय काळजी घ्यायची त्याविषयी आज मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, एप्रिल छाटणी, ऑक्टोबर छाटणी आणि त्याच्यानंतरचा मधला फेज म्हणजे द्राक्ष काढणीनंतरचा एक महिना अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. हा महिन्यामध्ये आपल्याला बागेला रिलॅक्स करायचं आहे. बागेनं जे ऑक्टोबर छाटणीमध्ये 15-20 टनाचा जो लोड घेतला आहे, बाग त्रस्त झाली आहे, बागाचं एक्झॉस्ट झाली आहे, बागेच्या झाडामधलं स्टोरेज लॉस झाला आहे, न्यूट्रिशन लॉस झाला आहे आणि तो पुन्हा गेलेली ताकद पुन्हा मिळवायची आहे. त्यासाठी बागेला कमीत कमी एक महिना विश्रांती द्यायची आहे. त्याचबरोबर बाग खाली झालेल्या फ्लड इरिगेशन करता आलं तर अति आनंद आहे आणि नसेल तर तुम्ही ड्रीप फुल देऊन टाका आणि ड्रीपमधून 20 किलो युरिया तुम्हाला द्यायचा आहे. याचबरोबर बाग झाल्यानंतर, खाली झाल्यानंतर आपल्याला बागेचे पानं टिकवणे अतिशय महत्त्वाचे आहे. कमीत कमी एक महिना बागेचे पानं टिकले पाहिजे. त्यासाठी सल्फर अधिक PPCचा स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एखादा कॉम्बिएफ आणि अल्गामिटचा देखील स्प्रे घेऊ शकता, कारण बाग खाली झाल्यानंतर बाग रिलॅक्स होते, बाग आनंदी होते आणि गेलेली ताकद पुन्हा मिळवण्यासाठी पानं ॲक्टिवेट करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या पानं ॲक्टिव्ह झाल्यानंतर प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे पानातून अन्न तयार करून पुन्हा झाडाचं स्टोरेज वाढवण्याचं काम ह्या पिरियडमध्ये करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे काम तुम्ही नक्कीच कराल. आणि त्याचबरोबर एक महिन्याची विश्रांती कमीत कमी आपल्या बागेला मिळालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, बाग खाली झाल्यानंतर पहिलं आम्ही भोत कडक झाले, मग ते तव्याचा नांगर आला किंवा बैलाचा नांगर किंवा तो वेगळा अतिशय चांगला आमचे मित्र ॲग्रोफॅबचे प्रवीण मोगल साहेबांनी अतिशय चांगलं एक सेन्सर बेस रोटरी किंवा सेन्सर बेस तव्याचा नांगर तयार केला आहे. त्यामुळे भोत कटिंग करण्याचं अतिशय वाईट पायंडा हा शेतकरी करताय, परंतु भोत फोडणे, रूट प्रुनिंग अतिशय अतिशय चुकीचं काम आपण शेतकरी बंधू करतोय. मित्रांनो, रूट प्रुनिंग करायची असेल तर 3 वर्षातून एकदाच करायची, ती पण गल्ली आड गल्ली करायची. गल्ली आड गल्ली करताना आपला फक्त 30 ते 40%, मॅक्झिमम 30% रूटच आपलं प्रून झालं पाहिजे, बाकीचं 70% रूट आपलं शाबूत असायला पाहिजे. रूट म्हणजे फक्त अपटेकचं काम नाही करत, रूट जसं खोडामध्ये स्टोरेज होतं त्याच पद्धतीनं रूटमध्ये देखील स्टोरेज होत असतं. आणि अशी जाड मुळी करंगळीसारखी बोटासारखी जाड मुळीमध्ये 5-6 वर्षाचं स्टोरेज असतं आणि तेच ह्या रूट प्रुनिंगच्या नादामध्ये आपण कट करून टाकतो आणि पायावरती कुऱ्हाड मारण्यासारखं आपण काम करतो. त्यामुळे रूट प्रुनिंग करताना अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे. हा चुकीचा पायंडा आहे आणि हे चुकीच्या गोष्टी जर तुम्ही केला तर त्याचे पण भोग तुम्हालाच भोगावा लागणार आहे. पुढच्या वर्षी तुमची बाग थकणार आहे, त्रस्त असणार आहे आणि तुमचं 50% 60% यील्ड लॉस होणार आहे. त्यामुळे रूट प्रुनिंग करताना समजदारीने करा. त्याचबरोबर शेणखताचा वापर, बेसल डोस याची पण तयारी करायची. शेणखत टाकताना नक्कीच तुमच्या कॅपॅसिटीनुसार, खिशाच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही नक्कीच टाका, परंतु कोणते खतं द्यायचे बेसल डोसमध्ये हे मात्र तुम्ही maati parikshn करून तो रिपोर्ट आम्हाला ग्रेप मास्टरकडे पाठवा. तुम्हाला बेसल डोसपासून, एप्रिल छाटणीपासून रिलॅक्स पिरियडमध्ये, विश्रांती काळामध्ये तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सराव करताना तुम्ही जर जास्त घाम गाळला तर युद्धामध्ये तुम्हाला रक्त कमी सांडावा लागणार आहे. हा मिलिटरीचा नियम आहे आणि तो आपल्या शेतीसाठीच देखील अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या माल काढणीनंतर तुम्ही अजिबात बागेकडे दुर्लक्ष न करता तिथं जास्त काम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आजच Grape Master ॲपला तुमच्या मातीचा रिपोर्ट टाका. Grape Master ॲप तुम्ही डाउनलोड केलं असेल तर डाउनलोड करा आणि तुमच्या छाटणीची तारीख, खरड छाटणीची तारीख तुम्ही
टाका, जेणेकरून तुम्हाला एक महिना आधी, खरड छाटणीच्या एक महिना आधी आपल्या बागेत काय काय काळजी घ्यायची, कोणकोणते खतं टाकायचे, माती परीक्षण रिपोर्टनुसार अजून काय काय काळजी घ्यायची, सॉईल रिक्लेमेशन कसं करायचं, सल्फर जिप्समचा वापर कसा, किती, कोणत्या प्रमाणात करायचा, यासाठी आणि इरिगेशन मॅनेजमेंटसाठी तुम्हाला आजच Grape Master ॲप डाउनलोड करून प्लॉटची नोंदणी देखील करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.